नमस्कार, स्वप्नालीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. जानेवारी महिना आला की सर्वांचीच तिळगुळ करण्याची घाई असते. तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ असल्यामुळे थंडीमध्ये याचा वापर केला जातो. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशी tilachi vadi. Recipe खूपच मस्त आहे आणि झटपट होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पांढरे तीळ घेतले आहेत आणि एक वाटी साखर घेतली आहे. प्रथम आपण एक वाटी तीळ भाजून घेऊया. तीळ भाजताना मध्यम आचेवरच भाजा, म्हणजे तीळ करपणार नाहीत. इथे मी पांढरे तीळ वापरले आहेत. आपल्याला हवे असतील तर आपण गावरान तीळ देखील वापरू शकता. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करायला ठेवूया. आता आपण त्याच कढईमध्ये एक वाटी साखर घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी किंवा तूप वापरायचे नाही. ही साखर आपण अशीच वितळून घेणार आहोत. तीळ आणि गूळ वापरून बनवलेली tilachi vadi याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तीही नक्की पहा. त्याचबरोबर तिळगुळाची खमंग खुसखुशीत अशी पोळीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तीही पहा. आपण पाहू शकता साखर छान वितळायला लागलेली आहे. साखर आपल्याला विरघळेपर्यंतच गरम करायची आहे. साखर विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करा. इथे आपली साखर छान विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये भाजलेले तीळ घालूया. तीळ साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपल्याला याला जास्त वेळ भाजायचे नाहीत, कारण मिश्रण नंतर घट्ट होत जाते. आता आपण याची लगेचच वडी करायला घेणार आहोत. त्यासाठी प्रथम पोळपाटाला तूप लावून घेऊया. आता पोळपाटावर तिळाचे मिश्रण घालूया आणि त्यावरती थोडंसं तूप घालूया, म्हणजे तीळ बेलण्याला चिटकणार नाहीत. पटपट आपण याची पोळी करून घेऊया, नाहीतर हे मिश्रण थंड झाले तर पोळी लाटता येणार नाही. कडाप्याचा पोळपाट असल्यामुळे मिश्रण पटकन थंड होते. आपल्याकडे लाकडी पोळपाट असेल तर आपण त्याचा वापर नक्की करा. पातळ अशी पोळी लाटून झालेली आहेत. याला आपण तीळ पापडी देखील म्हणू शकता. आता आपण याला कट करून घेऊया. आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वडी कट करू शकता. इथे आपली खमंग खुसखुशीत अशी tilachi vadi खाण्यासाठी तयार आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. या वडीची चव खूप मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशा छान छान रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली आहे. भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.